आपण KSBचा पंप आहे, नवीन इन्स्टॉल केलेला आहे सुरेश शामराव वाकचौरे यांच्यावाला. तर KSB pump आमच्यावाले CRI, KSB, right water आणि MV pump आहे, जे मोबाईलवर चालू बंद होता असे पंप आहे आमचे. तर आपण शेतकऱ्यांचा पंप बसवला होता 15 दिवसापूर्वी. तर त्याला मोबाईलवर चालू बंद करण्यासाठी आपले जे माणसं आहे Adi पवार, तर यांच्या संग संपर्क करून त्यांचं आपण चालू बंद करून दिलेला मोबाईल.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो होतो हे दीपक वाकचौरे यांच्या वावरामध्ये. त्यांचा आपल्याला कॉल आला होता की आपला जो KSB कंपनीचा पंप आहे ते मोबाईलवर चालू बंद होत नाही, आपला जो पंप आहे ते ऑफलाईन दाखवत आहे. परंतु आपण त्यांचा जो पंप आहे ते मोबाईलवर चालू बंद करून दिलेला आहे. तुम्ही त्यांना विचारपूस करू शकतात मित्रांनो. तर शेतकरी तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीने आपण यांना मोबाईलवर चालू बंद करून दिलेला आहे.
पाहू शकता आपण शेतकरी मित्रांनो, मोबाईल चालू बंद करून आणि KSB, right water, CRI, MV हे पंप आमच्या व्हेंडरकडे अवेलेबल आहे.
हा.
तर सगळ्यांनी महावितरणमधून आमचे पंप निवडून स्क्रीनशॉट आम्हाला पाठवावे.
आणि
तर पहा.
हा, यांचा नंबर पण तुम्हाला देणार आहे शेवटला शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांना आता जे शेतकरी तुम्हाला सांगणार आहे मोबाईलवर आपला जो पंप आहे ते चालू बंद होतो की नाही, सांगा त्यांना.
मोबाईलवर चालू बंद करायचं यांनी सांगितलं आम्हाला, तसं ॲप्लिकेशन डाउनलोड करून दिलं, चालू करून दिलं त्यांनी.
आपला पंप मोबाईल चालू होतो, बंद पण होतो, टायमर सेट करता येतो.
चालू होतो. हो. हो.
यांना संपूर्ण आपण जी आहे डिटेल दिलेली आहे मोबाईलवर कशा पद्धतीने चालू आणि बंद करायचे. आता ते तुम्हाला लाईव्ह आपल्या मोबाईलवर मोटर चालू बंद करून दाखविणार आहे. तुम्ही बघू शकता हा KSB कंपनीचा पंप आहे 5 HPचा. आता ते आपल्याला मोबाईलवर मोटर चालू करून दाखविणार आहे शेतकरी मित्रांनो. तर करा आपण मोटर चालू करा. तर इकडे जाऊन बघू शकता मित्रांनो, ते ऍप्लिकेशनचे डॅशबोर्ड अशा पद्धतीने आहे. तर आता यांनी बटन दाबलेलं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. थांबा, आता बटन दाबल्यानंतर 10 सेकंद ते मोटर चालू व्हायला लागते शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण जसे यांना मोबाईलवर आपला जो पंप आहे ते चालू करून दिला, शेतकऱ्यावरची जी खुशी चेहऱ्यावरली तुम्ही बघू शकतात. शेतकऱ्याला इथे खूप इथे खुशी झालेली आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकतात पंप आहे ते मोबाईलवर चालू झालेला आहे. तिकडे पाणी पण आलेलं आहे आपले शेतकरी मित्रांनो. तुम्ही बघू शकता 5 HPचा KSB कंपनीचा पंप आहे. बघू शकता शेतकरी आनंदी झालेला आहे. आता बंद करून दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. आता मोबाईलवर तिकडे बघू शकता कंट्रोल पाहिजे कोण नाही शेतकरी मित्रांनो, बघून घ्या पहिले. आता हे पहा इकडे बघू शकतात. आता हे पहा इकडे जवळून पहा, बंद करणार आहे शेतकरी मित्र. आता इथे तुम्ही बघू शकतात. तर आपली जी मोटर आहे तिकडे बघू शकतात बंद झालेली आहे शेतकरी मित्रांनो. लाईव्ह इथे आपण तुम्हाला दाखवलं आहे पाणी मोबाईलवर चालू बंद करताना. आपली जी मोटर आहे आपण मोबाईलवर चालू बंद केलेली आहे. दीपक वाकचौरे यांच्या शेतामध्ये आपण आलेलो होतो आणि त्यांचा जो पंप आहे त्यांना आपण मोबाईलवर चालू बंद करून दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला कोणत्या कंपनीची निवड करायची आहे. आपण बऱ्याचशा नवीन नवीन कंपन्या निवडते मित्रांनो, परंतु त्या कंपनीचे स्ट्रक्चर कसे आहे, मटेरियल कसे आहे ते आपल्याला माहीत नसते. आता आपल्याला हे पुढील सर माहिती देणार आहे कोणत्या कंपनीची निवड करायची आहे, कशी करायची आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आम्ही वैजापूर आणि गंगापूर तालुक्यात दोन तालुक्यात आपण काम पाहतोय. तर आमचा सियारा आहे, KSB आहे, राईट वॉटर आहे, MV आणि स्पॅन पंप आहे, जेणेकरून ते सिंगल टेक्चरवर राहतात. अदर कंपनीचे सुट्टी सुट्टी येतात, आपला जे सिंगल टेक्चरवर पंप बसवला जातो त्याच्यामुळं जागा बचत होती. आणि सगळ्या शेतकऱ्यांनी वैजापूर गंगापूर तालुक्यात शेतकऱ्यांनी आमचा महावितरणमध्ये असलेले पंप KSB, Sierra, right water MV निवडून स्क्रीनशॉट दिनेश शेजूळ, रमेश शेजूळ यांना पाठवावे, जेणेकरून आपला पंप लवकर बसेल आणि व्यवस्थित फिटिंग करून मिळेल. तर आपण जे बी पंप फिट केले ते व्यवस्थित फिट केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त आमचे पंप निवडून स्क्रीनशॉट आम्हाला पाठवावे ही नम्र विनंती. त्यासाठी आमचे मोबाईल नंबर सांगू शकतात.
सरचा नंबर घ्या तुम्ही.
9595739550, 9923398897, 9555698943. या मोबाईलवर कधीही कॉन्टॅक्ट करून आपण कंपनी निवडण्यापूर्वी एक कॉल जरूर करा, जेणेकरून आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, आता यांचे कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला भेटलेला आहे. आता तुम्ही यांना विचारपूस करू शकता शेतकरी मित्रांनो. आणि याची जे नंबर आहे यांचेवाले ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण तुम्हाला देणार आहे शेतकरी मित्रांनो. आता तुम्हाला ज्यावेळेस वेंडर लिस्टमध्ये कंपनी येतील, कुसुम म्हणा किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, कंपनी निवडण्यापूर्वी आपल्याला एक कॉल यांना जरूर करायचा आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपल्याला योग्य पंप आपल्या शेतामध्ये इन्स्टॉलेशन होईल.
फक्त वैजापूर आणि
तर मित्रांनो, आपल्याला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की शेतकऱ्यांसाठी आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओ अपलोड होत राहणार आहे मित्रांनो. धन्यवाद.